सर्व कामगारांना कामगार दिनाच्या आपल्यामार्फत शुभेच्छा. आजची पत्रकार परिषद ही भाजपची ज्यांना जी पराभवाची नांदी दिसू लागलेली आहे त्या पार्श्वभूमीवर आहे. कारण भाजपच्या कार्यालयातील त्यांचा जो स्टाफ आहे आणि ज्यांनी आजपर्यंत भाजपचं काम केलेलं आहे असे दोन उमेदवार ज्यांची पूर्ण कुंडली आपण इथे काढलेली आहे, आपल्यामार्फत दाखवतोय की करण सिंग संजय पवार याचा जर स्टॅम्प पेपर आपण बघितला असेल तर त्याचं करण पवार म्हणून त्यांनी नाव दिलेलं आहे. त्याचं आधार कार्ड जे आहे, आधार कार्ड नंबर 471047920699, ते आधार कार्ड करण सिंग संजय पवार या नावाने रजिस्टर्ड आहे. आधार कार्ड व फॉर्मचा फोटो आपण जर पाहिला तर वेगळा येतो. त्याचबरोबर त्यांनी जो स्टॅम्प पेपर घेतला आहे त्या स्टॅम्प पेपरवर नाव आहे करणसिंग संजय पवार आणि त्याचा नोटरी क्रमांक जर आपण पाहिला तर 383 दिनांक 24/4/2024 ॲडव्होकेट हेमा डी शर्मा ह्या नावाने सगळं तयार आहे. हे सगळं दाखवण्याचं तात्पर्य की आपण या करण सिंगचा जर फॉर्म बघितला
सर, माईकच्या मागे, माईकच्या मागे तुम्ही या त्या सगळं.
जर पाहिला तर received at 14:41 on 25th of April 2024 हे अक्षर आपण बघून घ्या. त्याच्यानंतर मी आपल्याला दुसऱ्या उमेदवाराचं सुद्धा डिटेल्स देणार आहे. आपण जर पाहिलं ही हँडरायटिंग भरलेली तर आपल्या लक्षात येईल की हे कशा प्रकारचं भाजपनी षडयंत्र करून की करण पवार नावाचा दुसरा उमेदवार देऊन लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्यालासुद्धा स्मिता वाघ नावाचे दोन उमेदवार या मतदारसंघात आहेत किंवा मतदार आहेत, पण आपल्याला त्याची गरज लागत नाही, कारण आपल्याला माहिती आहे की शिवसेनेकडे असलेला उमेदवार आपला शिवसेनेचा उमेदवार याच्यावर आपल्याला विश्वास आहे. पण अशी कटुनीती करून फॉर्म करण सिंग नावाचा शोधायचा आणि त्याचे जे सगळे सूचक आहेत हे भाजपचे पदाधिकारी आहेत, सगळे जे आहेत ते भाजपचे पदाधिकारी आहेत. आता आपण येऊया, दुसरा उमेदवार आहे युवराज संभा अप्पा जाधव, त्याचे सर्व सूचक जे आहेत ते सुद्धा भाजपचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत. आणि युवराज करता ज्यांनी फॉर्म आणला आहे, स्टॅम्प पेपर बनवून आणला, तो भरत गोरे म्हणून जो कार्यकर्ता आहे तो आमदारांच्या ऑफिसमधला पगारी नोकर आहे. त्याचीसुद्धा नोटरी क्रमांक याची 383 आहे तर याची 382 आहे. 24/4/2024 ॲडव्होकेट हेमाडी शर्मा. हां, म्हणजे नोटरी क्रमांक 382 आणि 383 हा लागोपाठ करून घेतलेला आहे. दोघांची रोकड 30,000 रुपये ही दाखवलेली आहे. ज्यांचासुद्धा आपण जर फॉर्म बघितला याच्यावर सुद्धा युवराजची आणि ती अगोदरची हँडरायटिंग, तुम्हाला युवराजची वंचितच्या बाबतीत जी उमेदवारी आहे त्याचासुद्धा बघितलं असेल तर त्याची हँडरायटिंगसुद्धा सारखी आहे. त्याचंसुद्धा received at 14:49 25 April 2024. एक अगोदर करण संजय पवारची रिसिव्ड ॲट 14:41 सेम दिला आणि इथे 14:49. भाजपकडे ज्या वेळेला त्यांना कळलं की बाबा आपला काय पराभव निश्चित आहे, त्यानंतर त्यांनी आपलीच भाजपची टीम शिवसेनेची मतं खाण्यासाठी ज्या पद्धतीने उतरवायचा प्रयत्न केला, मुद्दामून तुम्हाला या सगळ्या गोष्टी तुमच्या निदर्शनास आणतो आणि ह्या सगळ्या गोष्टी ऑन रेकॉर्ड आहेत. आपण जर पाहिलं तर हे सगळे फोटो हे माननीय आमदारांसोबतचे आहेत आणि हे तारखासुद्धा याच्यावर आहेत. 6 एप्रिल 2024. आपण पाहाल तर हे सगळे ह्याचा पुरावा आहे की ह्या इथे आपण पाहताय आमदार आहेत आणि हे आत्ताचे जे वंचितचे उमेदवार आहेत युवराज संभा अप्पा जाधव, सगळ्या कार्यक्रमात गेले वर्षभरात आपण पाहिलं असेल तर अशा पद्धतीने स्वतःचाच कार्यकर्ता उभा करून जी महाविकास आघाडीची मतं खाण्याचा प्रकार आहे, लोकांची दिशाभूल करायला, जसं काय वंचितचा जो उमेदवार आहे हा कोणतरी वंचितचा कार्यकर्ता आहे, पण वंचितचा कार्यकर्ता नसून हा आपण जर पाहिला तर सगळ्या याच्यात आपल्याला दिसेल की आमदारांचं पाठबळ या सगळ्या मागे आहे. यांना स्वतःला सर्वांना आपण पाहतं ही फाईल आपल्या माध्यमातून पाहू शकता. हे सांगायचं का तात्पर्य एवढंच की काही दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ पाहिला असेल ज्यांनी मांसाहार आणि दारूच्या पार्टीवरती आमदारांनी जे स्वतःचं मत मांडलं आणि तिकडेच ज्या जिथे विद्यादान होतं ज्या शाळेत, त्या शाळेत जे काय प्रकार मांसाहार झाला, तिथे मद्यपान झालं, सगळं आपण पाहिलं आहे. भाजपला आता एक गोष्ट कळून आली आहे की ह्यांच्यासमोर आपला निभाव लागणार नाही आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचं षडयंत्र करून की भाजपचाच पदाधिकारी वंचितसाठी द्यायचा आणि तो वंचितचा मग अल्पसंख्याक समाज असेल, आपला मागासवर्गीय आपले जे समाज असेल, ह्या इथे हा उमेदवार चालवायचा आणि जी मतं आज आपण पाहिलं असेल की शिवसेनेला जर मिळणार आहेत तर ती कुठेतरी थांबवायसाठी आपणच स्पॉन्सर करून उमेदवार देऊन आपल्या त्यांना पराभव आपला दिसतोय तर त्याच्यापासून कसं मार्ग काढता येईल हा त्यांचा प्रयत्न आहे. माझी आपल्यामार्फत सर्व जनतेला विनंती आहे की असे सगळे भाजपचे कुटील कारस्थानं आपण लक्षात घ्यावी आणि अशा लोकांपासून दूर राहावं. या सगळ्या गोष्टी लोकांच्या निदर्शनासाठी आणि आपल्यालासुद्धा निदर्शना यायला पाहिजे की भाजप ज्या वेळेला म्हणजे ज्यांची 400 पारची घोषणा आहे, जे स्वतः सांगतात की आमचा पक्ष हा जगविख्यात पक्ष आहे, आमचे नेते विश्वगुरू आहे, पण त्या विश्वगुरू आणि जगविख्यात पक्षाची परिस्थिती अशी आहे की त्यांना स्वतःचे कार्यकर्ते इतर पक्षात पाठवून ही अल्पसंख्याकांची आणि मागासवर्गीयांची जी मतं आहेत ती घेण्यासाठी ही नवीन अशी कुटील कारस्थानं करावी लागत आहेत. ज्यांना दुसऱ्याचे पक्ष फोडून, आमदार फोडून, खासदार फोडून आपला पक्ष वाढवता येत नाही, पण आता ज्यावेळेला ज्यांनी सांगितलं की जळगावमध्ये 5 लाख पार जाऊ, आज त्यांना स्वतःची मताची टक्केवारी मेंटेन करण्यासुद्धा त्यांची दमछाक निघते आणि असे प्रकार सर्व करावे लागतात.
सर, आपको किस प्रकार से ये षड्यंत्र वोटों के लिए किया जा रहा है, कैसे पता चला?
देखो, अगर जर तुम्ही सांगता की तुम्हाला कशा प्रकारे कळलं, तर हा जो उमेदवार आहे याला फॉर्मसुद्धा भाजपचे जे आमदार आहेत त्यांच्या कार्यालयीन स्टाफने तो फॉर्म आणलेला आहे. दोन्ही फॉर्म जे भरले ज्यांनी त्यांची हँडरायटिंग बघा, हँडरायटिंग सारखी आहे आणि त्याचे सूचक जे आहेत, कारण अपक्ष उमेदवाराला सूचक द्यावे लागतात, ते सूचकसुद्धा भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत. मग ह्याच्यानंतर आपल्याला आपल्या मनात शंका राहिली आहे का की उमेदवार भाजप पुरस्कृत आहेत की नाही म्हणून?
का करताय सर असं भाजप? काय वाटतं तुम्हाला?
हा,
भाजप असं का करत असेल, काय वाटतं?
आपल्याला मी पूर्वीच सांगितलं की त्यांनासुद्धा आपला पराभव डोळ्यासमोर दिसतोय आणि त्याच्यामुळे ज्यांनी मोठमोठ्या वल्गना केल्या होत्या की फक्त आता 5 लाखाच्या वर किती, त्यांना आता भीती वाटली आहे की आपल्याला 5 लाख मतं तरी पडतील की नाही, त्याच्यामुळे ही सगळी कारस्थानं चालू आहे.
साहेब, तुम्ही बोलले की करण पवार नावाचे डबल कॅन्डिडेट त्यांनी उभे केले, तर ते कोण आहेत?
आपल्याला दाखवलं मी, त्याचं नाव करणसिंग संजय पवार आहे, आधार कार्डावर आहे. त्यांनी जो 100 रुपयाचा स्टॅम्प पेपर घेतला आहे त्याच्यावर सुद्धा करणसिंग संजय पवार आहे. पण असा कोणतरी एक मतदार शोधून काढायचा ज्याचं उमेदवाराच्या नावाशी साम्य आहे, निशाणी घेताना सुद्धा त्या साम्यासारखी निशाणी घ्यायची आणि कुठेतरी लोकांना संभ्रमात ठेवायचं आणि जी करण पवारांना मतं पडणार आहेत ती मताची टक्केवारी कुठे खाली आणायचा प्रयत्न करायचा, हा केविलवाणा प्रयत्न भाजपचा आहे.
साहेब, तुम्ही वंचितच्या उमेदवारासंदर्भात बोलले, पण मग भाजपाला जशा पद्धतीने तुम्ही जाब विचारताय त्याच पद्धतीने आपण हा प्रश्न थेट वंचितला का नाही विचारत?
चाळीसगावचा महासिंग.
कसं आहे बघा, वंचितला ह्या इथे उमेदवार सापडत नव्हता. आपण पाहिलं असेल वंचितच्या उमेदवारांनी अर्ज हा 2:45 वाजता शेवटच्या टप्प्यात भरलेला आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला मी दोन्ही मुद्दामून त्या नोटरी दाखवल्या की दोन्ही उमेदवार धरपकड करून आणलेले आहेत. वंचितला जाब विचारायचं म्हणजे वंचित ही भाजपची बी टीम आहे हे आपल्याला पूर्ण महाराष्ट्रात दिसलेलं आहे आणि त्याच्यामुळे वंचितला जाब विचारण्यापेक्षा, कारण वंचितचा स्वतःला उमेदवार इथे सापडला नाही. आपण पाहिलं असेल 25 तारखेला शेवटला 2:45 वाजता त्यांना हा धरपकडून आणून त्याच्यावर भाजपच्या 10 सूचक त्यांना द्यावे लागले. भाजपचा जो भारत गोरे आहे त्यांनी जो फॉर्म स्टॅम्पावर जाऊन आणलेला आहे, तर त्याच्यामुळे त्यांना जाब विचारण्यापेक्षा लोकांना लक्षात यायला पाहिजे की हे सगळी कारस्थानं भाजप स्वतःचा पराभव वाचवायसाठी हे सगळं करत आहे.
सर, आपको याद होगा कि कुछ दिनों पहले वंचित से प्रफुल्ल लोढ़ा जो है वो उन्होंने उम्मीदवारी जाहिर की थी, लेकिन उन्होंने ये भी बाद में घोषित किया था कि कहीं ना कहीं मैं करण पवार के मत खा सकता हूँ, इसीलिए मैं अपनी मांगा पीछे ले रहा हूँ। तो इस बारे में।
देखो, आपको मालूम है कि आपके माध्यम से ही प्रफुल्ल लोढ़ा जी ने आपको बताया कि उन्होंने उनकी उम्मीदवारी का जो अर्जी था वो पीछे ले लिया. उसके पीछे उन्होंने बताया कि मैं 2-3 दिन यहाँ पर सर्वे किया हूँ, अगर जो भी वोट मुझे मिलने वाले हैं वो shivsena उद्धव बाला साहेब ठाकरे के उम्मीदवार करण पवार जी को मिलने वाले हैं. अगर मैं खड़ा रहूँगा तो उनके वोट कटेंगे और उनका जो लक्ष्य है कि भाजपा जो लोगों को गुमराह करती है तो उसमें मैं उनको साथ दूंगा भाजपा को, इसके लिए उन्होंने अपनी उम्मीदवारी जो है वो पीछे ले ली थी.
सर, आता या संदर्भात काल जिल्हाधिकारी यांच्याकडे पण या संदर्भातल्या हरकती होत्या, कारण दादांची पण हरकत होती, ते करण पवार होते, दुसरे करण संजय पवार त्यांची पण हरकत होती, पण दोघांची हरकत जिल्हाधिकाऱ्यांनी फेटाळून लावलेली आहे.
एक लक्षात घ्या, करण पवारांच्या बाबतीत जे आहे त्यांच्याकडे डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आहेत की त्यांचं करण पाटीलसुद्धा नाव आहे, त्यांच्याकडे आधार कार्ड आहे, पण ह्यांचं नाव आधार कार्ड, स्टॅम्प पेपर सगळ्यावर करण सिंग संजय पवार आहे. करण पवार नावाचं एकही डॉक्युमेंटेशन त्यांच्याकडे नाही आहे. त्याच्यामुळे करण पवार जे आहेत, ज्यांचं तुमचं म्हणणं आहे की करण बाळासाहेब पाटील किंवा करण बाळासाहेब पवार, त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स, आधार कार्ड, त्याच्यानंतर पॅन कार्ड, ह्या डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आहेत, पण ह्या उमेदवाराकडे काही नव्हतं, काही नाही आहे. पण शेवटी सत्तेपुढे कोणाचं शहाणपण चालत नाही आणि जे कोणी अधिकारी बसलेत त्यांना गुपचूप बसावं लागतं, त्यातलाच हा प्रकार आहे.
आपली पुढची भूमिका काय राहील नेमकं?
या संदर्भात निवडणूक आयोगाकडे काही?
न्यायालयात दाद मागणार का मग?
याच्या बाबतीत आपण न्यायालयांची प्रक्रिया चालू करतोच आहोत, ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण करतोय. पण मला आपल्या माध्यमातून हेच सांगायचं की भाजपच्या पायाखालची वाळू कशी सरकलेली आहे आणि आता हे सुरुवातीचे प्रकार आहेत, आणखीन काही प्रकार ह्याच्यापुढे ते करण्याचा प्रयत्न करतील.
त्यांनी आपला आपला जे तो पराभव स्वीकारावा असा तुमच्याकडून.
मला वाटतं जनतेने जो काही निर्णय घेतला आहे तो जनतेचा कौल त्यांनी मान्य करावा आणि अशा ज्या काय वेगवेगळ्या कृत्या करण्यापेक्षा त्यांनी आपला पराभव सरळ सरळ मान्य करावा, नाहीतर खिलाडू वृत्तीने ह्या उद्याच्या मतदानात त्यांनी भाग घ्यावा.
दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही.
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Gandhi Tirth, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.